महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनीच शोधलेला बुद्ध धम्म आणि त्याच बुद्ध धम्मावर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ, या त्रयींना वंदन, अभिवादन. सोबतच सम्राट अशोक, ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला, त्यांनाही अभिवादन. आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आज वर्षावास 2024चा 42वा दिवस आहे. आज तारीख आहे 31/8/2024 आणि आज आपण पाहणार आहोत बालवग्गमधली गाथा क्रमांक 13, ज्यात म्हटलेले आहे, यावदेव अनत्थाय नत्त बालस्य जायती हंती बालस्य सुकंस मुद्धमस्स विपातय. अर्थात अज्ञानीच्या जाणीवांचा आभाळापर्यंत अनर्थ होतो आणि अज्ञानीच्या शुभकृत्यांचा नाश होतो, शिरांचा अर्थात बुद्धीचा नाश होतो. जो शिकलेला आहे, जो वाचन करतो, जो जग फिरतो, जो सन्मानित होतो, जो वयाने प्रौढ झाला आहे म्हणून तो ज्ञानी आहेच असं होत नाही. कारण असते त्यात असलेले अज्ञान आणि त्याच अज्ञानी स्वभावात काही जाणीवा तयार होतात ज्या मिथ्या असतात आणि त्या जाणीवांचा अर्थ इतका विचित्र तयार होतो की त्या अनर्थ घडवतात, तेही आभाळापर्यंत पोहोचवतात. यात व्यक्तीला अहंकार जडतो, तो त्याला समजत नाही. सन्मानाचा लोभी होतो, ते त्यालाही समजत नाही. पैसा, अडका, धन दौलत याचा गुलाम होतो, हेही समजत नाही, कारण त्याच्यामध्ये असलेला जाणीवाचा अनर्थ. अज्ञानी स्वतःच केलेल्या शुभकृत्यांचा नाश करतो, अर्थात आपल्याच हाताने नात्यांचा विच्छेद करतो, कारण जाणीवांचा अनर्थ. जुगारी होऊन कमवलेली धनदौलत वाया घालवतो, कारण जाणीवांचा अनर्थ. व्यसनापायी कर्जबाजारी होतो, त्यालाही तोच अर्थ. कमावलेले नाव धुळीस मिळवतो. अशा रीतीने अज्ञानी व्यक्ती स्वतःच स्वतःच्या शुभकृत्यांचा नाश करतो. असा नाश का ओढवला, कसा ओढवला याची नंतर कारणं शोधत बसतो आणि स्वतःच्या बुद्धीचा सुद्धा नाश ओढवून घेतो. अशा रीतीने अज्ञानी स्वतःच्या जाणीवांना ज्या चुकीच्या आहेत त्यांना आभाळापर्यंत मोठे करून अनर्थ घडवून आणतो स्वतःच्या जीवनात, स्वतःच्या आयुष्यात, स्वतःच्या शुभकृत्यांचा नाश करत. म्हणूनच तथागत बुद्धांनी बालवग्ग गाथा क्रमांक 13मध्ये स्पष्ट जाणीव दिलेली आहे, स्पष्ट संदेश दिलेला आहे, स्पष्ट शिकवण दिलेली आहे, सांगितलेलं आहे. अज्ञानीच्या जाणीवांचा अर्थ आभाळापर्यंत अनर्थ होतो. अज्ञानीच्या शुभकृत्यांचा नाश होतो. शिरांचा अर्थात बुद्धीचा सुद्धा नाश होतो. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.